केवळ दैव बलवत्तर म्हणून खेडगे नितवडे दोनवडे परिसरातील धबधब्यामध्ये वाचले युवकाचे प्राण. एका बाजूला लोणावळा मध्ये एकाच परिवारातील पाच जण वाहून गेले असताना कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील प्रसिद्ध असलेला खेडगे नितवडे दोनवडे सवतकडा परिसरातील मंडपीकडा या ठिकाणी काही युवक पोहत असताना त्यात एक युवक केवळ दैव बलवत्तर म्हणून व लाईव्ह महाराष्ट्र नाईनच्या प्रसंग अवधानामुळे मृत्यूच्या दाढेतून वाचला. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र नाईनची टीम खेडगे नितवडे दोनवडे परिसरातील प्रसिद्ध असलेला सवतकडा डुक्करकडा पर्यटनाची माहिती घेत असताना मंडपीकडा धबधबा येथे पोहोचले असता तेथे एक युवक बुडताना व मदतीची हाक देत असलेला पाहून लाईव्ह महाराष्ट्र नाईनचे रिपोर्टर व सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील यांनी वेळेचाही विलंब न लावता डोहात उतरले. मात्र पाण्याची खोली जास्त असल्याने व इतर कोणताही पर्याय नसल्याने तेथील सर्व पर्यटकांनी आपल्या अंगातील पॅन्ट व शर्ट काढले, दोर तयार करून त्याला सुखरूप बाहेर काढले व सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. प्रशासनाने धोक्याच्या सूचनाचे फलक लावूनही अतिउत्साही पर्यटक याकडे दुर्लक्ष करून स्वतःचा जीव धोक्यात घालत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र नाईनची टीम वेळेत गेली नसती तर आज एकाला जीव गमवावा लागला असता. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र नाईनचे मुख्य संपादक बाजीराव देसाई, कार्यकारी संपादक संतोष सुतार, सामाजिक कार्यकर्ते अजितराव देसाई, अशोक पाटील, कुंडलिक कांबळे, संग्राम सुतार यांनी व काही पर्यटकांनी मदतीसाठी प्रयत्न केले. या प्रसंगानंतर लाईव्ह महाराष्ट्र नाईनचे मुख्य संपादक बाजीराव देसाई यांनी आपले मत मांडले. मित्रांनो, त्याचबरोबर लाईव्ह महाराष्ट्र नाईनचे संपादक या ठिकाणी बाजीराव देसाई आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत. सौंदर्य पाहत आहात तर आणखीन अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन आणि त्याचबरोबर रचना या ठिकाणी केलेली आहे. पण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही आणखीन काय सूचना कराल?
आज आपण इथं आल्यानंतर आपल्या लक्षात आलं की कोल्हापूर, वडणगे वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या तालुक्यातून लोकांचा इकडं येण्याचा हे वाढलेला आहे आणि मनमुराद असा आनंद घेण्यात लोकांचा म्हणजे प्रचंड असा इथे हे बघता, मॉब बघता आज आपल्याला एक पुढील भविष्यकाळात एक चिंता वाटू राहिलेली आहे की भविष्यकाळात जर आपल्याला ठिकाणी कोणता जर अनुचित प्रकार घडायचा नसेल किंवा हे चाललेलं जे लोक जे आनंद घ्यायचे अशा पद्धतीने पुढे चालवायचं असेल तर प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी सुद्धा ह्याच्यात लक्ष घालून शनिवार, रविवार ह्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी लोकांचा इकडं येण्याचा मोह जरा वाढण्याचे चिन्ह दिसायला आले तरी प्रशासनाने लक्ष घालून एक दोन पोलीस कॉन्स्टेबल जेणेकरून इथं अनुचित प्रकार काही घडू नये किंवा दारूच्या बाटल्या, एखादी गोष्ट घडल्यानंतरच आपण कारवाई करतोय असे प्रकार आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळतात. पण आपल्या या चांगल्या अशा ठिकाणी असे प्रकार न घडता घडण्या अगोदर जर याच्यावर प्रशासनाने उपाययोजना केल्या तर माझ्या मते मला थोडंसं सोयीचं वाटेल.
या ठिकाणी आम्ही काही पर्यटकांशी बातचीत केली. नितवडे या ठिकाणी एक नाका व्हावा आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि अत्यंत काळजीपूर्वक लक्ष देऊन जी हुल्लडबाजी आहे गोष्टींचा हा टाळावा यासाठी मागणी होत आहे. Live Maharashtra nine, Bhudargad.